नमस्कार, खबरबातच्या खास बातमध्ये मी विजय पवार आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, कार्यक्रमाची सुरुवात करत असताना मी काही ओळी वाचवणार आहे. मी महाराष्ट्रीय माणसाशी एकोप्याने वागेन, त्यांना त्यांच्या उद्योगात, व्यवसायात आणि व्यापार उद्यमात सर्वतोपरी सहाय्य करेन. मी शक्यतो महाराष्ट्रीय उत्पादकांचा माल विकत घेईन व इतरांनाही तसे करण्यास उद्युक्त करेन. मित्रांनो, ह्या ओळी ऐकताना थोडंसं तुम्हाला वेगळं वाटलं असेल, पण निश्चितच ह्या ओळी सोबत घेऊन एकमेका सहाय्य करू अवघे होऊ श्रीमंत म्हणणारी माणसं जेव्हा एकत्र येतात आणि एक संस्था स्थापन करतात, त्या संस्थेचं नाव आहे Saturday Club Global Trust. अर्थात Saturday Club Global Trust ही संस्था ही उद्योजकांची संस्था आहे आणि ह्या या संस्थेचे सचिव आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. आपण चर्चा करणार आहोत. चव्हाण साहेब नमस्कार, आमच्या स्टुडिओमध्ये तुमचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय.
नमस्कार. धन्यवाद सर.
ही Saturday Club Global Trust ही संस्था जी आहे, ही संस्था स्थापन करण्यामागचा नेमका उद्देश काय?
Saturday Club Global Trust ही माधवराव भिडे गुरुजींनी दोन हजार साली स्थापन केलेली आहे आणि या संस्थेचा उद्देश हा आहे की महाराष्ट्रामधली व्यावसायिकांचं अर्थपूर्ण जाणे जाळे विणणे, तसेच उद्योग करण्यासाठी महाराष्ट्रीयन माणसाला उद्योजित करणे, तसंच एकमेकांना सहाय्य करून श्रीमंत बनवणे हे या संस्थेचा उद्देश आहे.
चव्हाण साहेब, मला सांगा की ह्या ह्याच्यामध्ये महाराष्ट्रीयन असं आपण म्हणतोय, आता महाराष्ट्रीयनमध्ये मराठी माणूस हा आलाच, बरं मराठी माणूस जेव्हा एकत्र येतो, चार माणसं एकत्र येतात, एखादी संस्था स्थापन करतात, त्यावेळेला ती संस्था स्थापन झाल्यानंतर ती संस्थेमध्ये होणारं राजकारण, समाजकारण किंवा अजून काही अर्थकारण, त्या गोष्टी सगळ्या गोष्टी एकत्र करून मग ते चार डोके ती चार बाजूला होतात आणि संस्था परत कोलॅप्स होते.
बरोबर. हां.
पण Saturday Club Global Trust ही संस्था आज गेली सोळा वर्ष प्रवास करते. ह्या सोळा वर्ष प्रवास प्रवासामध्ये चार माणसं किंवा हे उद्योजक एकत्र येण्याचं काम, त्यांना आणण्याचं काम जे त्यांनी केलंय त्यांच्याविषयी थोडंसं आम्हाला सांगा.
नक्कीच Saturday Club Global Trust ही दोन हजार साली स्थापन झाली आणि जेव्हा भिडे गुरुजींनी विचार केला की मराठी माणसांना एकत्र आणायचं, आणि हा विचार भिडे गुरुजींच्या पासष्टाव्या वर्षी त्यांनी विचार केला.
बरं.
आज भिडे गुरुजींचं वय हे पंच्याऐंशी वर्षाचे आहेत आणि ते स्वतःला एक यंग मॅन असं समजतात.
Yes yes.
आणि ही संस्था जेव्हा त्यांनी सुरू करायचा विचार केला तेव्हा त्यांनी पंधरा हजार मराठी उद्योजकांना पत्र पाठवले गेले आणि हे पत्र पाठवल्यानंतर फक्त दोन मराठी उद्योजकांनी त्यांना रिप्लाय दिला गेला,
हां. बरं. पंधरा हजारांमधून दोनच.
फक्त दोनच दिला गेला. आणि त्या ज्या दोन लोकांनी, दोन उद्योजकांनी रिप्लाय दिला गेला होता त्यामध्ये पण निगेटिव्ह रिप्लाय दिले गेले होतं, हे कशाला उद्योग करताय मराठी माणसांना एकत्र आणण्याचं. आणि तिथून ही चळवळ सुरू झाली.
बरोबर बरोबर.
आज संस्थेकडे जवळजवळ पाच लाख मेंबर ह्या संस्थेचे सोळा वर्षात येऊन गेले आणि जवळजवळ एक हजार मेंबर आज संस्थेचे लाईफ मेंबर्स आहेत संस्थेबरोबर.
हम्म. हम्म, हम्म.
आता
परंतु तुम्ही आत्ता म्हणालात की महाराष्ट्रीयन मराठी माणसांना पंधरा हजार मराठी माणसांना तशी पत्र व्यावसायिकांना पत्र पाठवली, तर मला आता असा प्रश्न पडला की पंधरा हजार मराठीच उद्योजकांना का पत्र पाठवली? या महाराष्ट्रामध्ये अनेक असे उद्योग जे आहेत, उद्योजक आहेत की जे मराठी नाही आहेत, इतर भाषिक आहेत, पण ते महाराष्ट्राच्या मातीशी एकरूप झालेले आहेत, अशा अशा का नाही पत्र पाठवलं?
उद्देश असा होता की मराठी माणसांना पहिले पत्र पाठवायचे. जसं की भिडे गुरुजींचं एक मत होतं की मारवाडी मारवाडीला मदत करतो, गुजराती गुजरातीला मदत करतो, सिंधी सिंधीला मदत करतो, का नाही मराठी मराठी माणसाला मदत करावी.
बरं. बरोबर.
आज आज पाहिलं गेलं तर भिडे गुरुजींनी हा ही हा जो क्लब आज सोळा वर्षाचा घेऊन आणलेला आहे, खूप मेहनत घेतलेली आहे. त्यांच्याबरोबर अनेक ट्रस्टी लाभलेले आहेत जे दिवस रात्र मेहनत करतात. ऑब्जेक्टिव्ह, उद्देश एवढाच आहे की मराठी माणसाने मराठी माणसाला उद्योजकात उद्योजक बनवण्यासाठी मदत करणे आणि पैसे कमवून श्रीमंत होण्यासाठी मदत करणे हे एक मुख्य उद्देश याच्यामध्ये आहे. मी तुम्हाला आणखी एक सांगू इच्छितो की फक्त मराठी मराठी नसून या मातीशी, या महाराष्ट्राशी ज्या ज्या व्यक्तीची नाळ जोडली गेलेली आहेत, अशा उद्योजकाची नाळ जोडली आहे, असे सगळे उद्योजक या ग्रुपचे, या सॅटर्डे क्लबचे मेंबर आहेत.
हम्म.
याच्यामध्ये गुजराती आहेत, याच्यामध्ये नॉन महाराष्ट्रीयन सुद्धा मेंबर्स आहेत, मराठी तर प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात आहेत.
बरोबर.
आता सर्व कम्युनिटीचे, सर्व धर्म जातीचे मेंबर्स ह्या क्लबचे मेंबर आहेत आणि आता मोठ्या प्रमाणात करोडोमध्ये बिझनेस आता ह्या क्लबचा चालू आहे.
व्यवसाय म्हणलं की अर्थकारण आलंच.
बरोबर.
अर्थकारण आलं की तिथे अजून काही गोष्टी अर्थकारणाबरोबर राजकारण त्याच्या मागोमाग चालत येतं. आज तुम्ही म्हणताय की ह्या क्लबमध्ये विविध जातींचे, विविध प्रांतांचे लोक इथे काम करतायत किंवा तुम्हाला जॉईंट आहेत, तुम्ही एकत्र काम करताय. पण तुम्हाला असा कुठला असा अनुभव नाही का आला कधी की म्हणजे आम्ही वेगवेगळ्या लोक कम्युनिटीचे लोक आहोत तरीसुद्धा आम्ही एकत्र काम करतोय, पण अशी कम्युनिटी त्या त्या कम्युनिटीमधील लोक त्या त्या कम्युनिटीला ओळ ओढतायत असं तुम्हाला कधी अनुभव आला याच्यामध्ये?
असं असं कधी आम्हाला आता पाठीमागच्या सोळा वर्षात आलेलं नाही आहे की यामध्ये जो उद्देश भिडे गुरुजींनी ठेवलेला आहे, सगळ्या कम्युनिटीज आता एकत्र येऊन काम करतात आहेत आणि मराठी माणसाला सुद्धा आता मोठं करण्याचं त्या कम्युनिटीसुद्धा मदत करतात आहेत. तसंच मराठी माणसाने सुद्धा आपला जो अप्रोच आहे तो आता पूर्णपणे बदललेला आहे. पहिला नोकरी करण्याचा अप्रोच होता, आता नक्कीच धंदेवाईक होऊन मोठे मोठे व्यवसाय आता करायला लागलेले आहेत.
आता तुम्ही म्हणालात की नोकरी हा शब्द तुम्ही वापरला. निश्चितपणे आमच्या महाराष्ट्रीयन कम्युनिटीमध्ये, समाजामध्ये मूल जन्माला आलं की त्याचे आईवडील पहिल्यांदा असा विचार करतात की माझ्या मुलाला चांगली नोकरी लागू देत, त्याचं सेटल होऊ देत आणि त्याचं भलं होऊ देत. पण कोणी असा विचार करत नाही की माझा मुलगा चांगला व्यावसायिक होणार आहे.
बरोबर आहे.
तर तुम्ही तुमच्या ह्या क्लबच्या माध्यमातून असं कोण अशा ह्या आमच्या तरुणांना काय सांगाल की नवीन व्यावसायिक आहेत त्यांना तुम्ही काय सांगू शकता?
नक्कीच Saturday Club Global Trust हा एकमेव असा क्लब आहे जो की जे नवीन व्यवसाय, जे नवीन तरुण आहेत, जे जे बेकार तरुण आहेत, ज्यांना उद्योग करायचा आहे, अशा तरुणाला या Saturday Club Global Trust म्हणून मार्गदर्शन मिळतं. वेगवेगळ्या प्रकारचे मार्गदर्शन आपल्या Saturday Club Global ट्रस्टच्या मुख्य कार्यालयामध्ये होत असतात. प्रत्येक पंधरा दिवसाला, महिन्याला असे वेगवेगळ्या कार्यशाळा चालू असतात. त्या कार्यशाळेमध्ये महाराष्ट्रातल्या कोणत्याही जिल्ह्यामधून येऊन तरुण इथे कार्यशाळेमध्ये सहभाग घेऊ शकतो, भाग घेऊन आपला व्यवसाय वा वृद्धीसाठी काम करू शकतो.
मग तुम्ही अशा तरुणांना किंवा अशा तरुणांनी, आपल्या महाराष्ट्रीयन तरुणांनी व्यवसायाकडे वळावं म्हणून तुमची संस्था काही काम करते का?
हो, नक्कीच ना. हे व्यवसाय वृद्धीसाठीच ही संस्था काम करते. पूर्ण महाराष्ट्रभर जवळजवळ बावीस चॅप्टर सुरू केलेले, बावीस जिल्ह्यामध्ये ही संस्था आता सध्या कार्यरत आहे. आणि या संस्थेचा उद्देश आहे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात या संस्थेचं जाळं विणण्याचं काम आता ऑलरेडी काम चालू आहे.
निश्चितपणे तुम्ही महाराष्ट्रीय तरुणांना निश्चितपणे पुढे आणाल, व्यवसायामध्ये येणार आहे. पण तुम्ही संस्था स्थापन केल्यापासून आज सोळा वर्षाचा प्रवास संस्थेचा झालेला आहे. तर सोळा वर्षामध्ये संस्थेची स्थित्यंतर कशा पद्धतीने होत गेली आणि आज सोळा सतरामध्ये प्रवेश करत असताना संस्था कोणत्या टप्प्यावरती जाऊन पोहोचलेली आहे याविषयी आम्हाला थोडं सांगा.
नक्कीच गेली सोळा वर्ष जवळजवळ पाच लाखापेक्षा व्यावसायिक ह्या संस्थेचे मेंबर होते, होऊन गेलेले आहेत. तसे प्रत्येक वर्षी नवीन नवीन व्यावसायिक, नवीन नवीन तरुण ह्या संस्थेला जोडले जातात आहेत आणि प्रत्येकाचे बिझनेसची, व्यवसायाची भरारी झाल्यानंतर ते आपल्या आपल्या पद्धतीने पुढे व्यवसाय करत आहेत. काही संस्थेबरोबर आजीव मेंबर्स म्हणून आहेत, काही संस्थेच्या बरोबर मंथली मिटिंगला येत राहतात, कधी वार्षिक मिटिंगला सुद्धा येत जातात. त्याच अनुषंगाने Saturday Global Trust हे वार्षिक मेळावे सुद्धा उद्योजकांचे घेतले जातात आहेत.
बरोबर. आता वार्षिक मेळाव्याविषयी तुम्ही बोललात, त्यामुळे मला निश्चित असं समजलेलं की तुम्ही ही संस्था Saturday Club Global Trust ही संस्था मला वाटतं काही उद्योगबोध दो दोन हजार सोळा सतरा हा कार्यक्रम आता राबवणार आहे. तर या कार्यक्रमाची संकल्पना नेमकी काय आहे?
उद्योगबोध उद्योगबोध दोन हजार सतरा हा ह्या संस्थेचा मुख्य कार्यक्रम असतो.
बरं,
गेली जवळजवळ सहा वर्ष ही संस्था प्रत्येक प्रत्येक वर्षी जानेवारी महिन्यामध्ये हा कार्यक्रम घेते. ह्या वर्षीचा उद्योगबोध दोन हजार सतरा हा तेरा जानेवारी आणि चौदा जानेवारी मुंबई येथे होत आहे.
बरोबर. नाही, गेल्या सोळा वर्ष तुम्ही उद्योगबोध कार्यक्रम घेता, ते उद्योगमध्ये उद्योगबोध कार्यक्रमामधून तुम्ही वेगवेगळ्या संकल्पना राबवता का?
हो, नक्कीच ना. ह्यावेळची संकल्पना आहे जी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जी ड्रीम योजना आहे की मेक इन इंडिया, त्याच्यामध्ये आपल्या Saturday Global Trust या संस्थेची संस्थेने यावेळेला मेक इन इंडिया, तुम्ही तुमचे प्रोडक्ट्स हे भारतामध्ये बनवून बाहेरच्या देशामध्ये एक्सपोर्ट करण्यासाठी अशी स्कीम स्किल इंडियाच्या अंडर आहे हा थीम आपण यावेळेला राबवत आहोत.
या उद्योगबोध कार्यक्रमामध्ये केवळ महाराष्ट्रीयन व्यावसायिकच तुमच्याकडे हे झालेले की महाराष्ट्रामध्ये असलेले व्यावसायिक तुमच्याकडे तुम्हाला अटॅच झाले होतात का किंवा तिथे येतात का?
नाही, या उद्योगबोध कार्यक्रमामध्ये आत्तापर्यंत जवळजवळ भारतातल्या मराठी बांधवांनी याच्यामध्ये पार्टिसिपेशन नोंदवलं आहे. तसेच श्रीलंकेमधून श्रीलंकेचं डेलिगेशन्स इथे येत आहे मराठी बांधवांबरोबर बिझनेस करण्यासाठी. तसं कोरियावरून एक डेलिगेशन्स ऑलरेडी येत आहे आणि इंडिव्हिज्युअल मेंबर्स म्हणून जवळजवळ जगभरातल्या जवळजवळ दोनशे ठिकाणाहून या उद्योगबोधमध्ये रजिस्ट्रेशन ऑलरेडी झालेलं आहे.
ह्याला खरोखर एक आनंदाची गोष्ट आहे. मित्रांनो, मेक इन इंडिया विषयी हे उद्योजक नेमकं काय करतायत ते आपण जाणून घेऊया पुढच्या भागामध्ये. तुम्ही कुठेही जाऊ नका, आपण घेतोय छोटीशी विश्रांती.
Huh? Uh, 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 huh? To do the D T H recharge immediately, just click on T J S B Smart Money. Enter your M PIN. Go to Merchant Payment. Select D T H Recharge, Service Provider, your account number, the money you want to transfer. Select your account, enter transaction PIN, and it's transferred.
काय आहे? बाबा, काका, मामा, आजोबा सगळे आजकाल खुश असतात, कारण आई, काकी, मामी, आजी न चुकता खमंग मेजवानी बघतात सोमवार व गुरुवार दुपारी दीड वाजता.
अ वहिनी, तुम्ही नाराज होऊ नका. आम्हाला माहिती आहे तुम्हाला दुपारी दीड वाजता शक्य होत नाही, म्हणून तीच खमंग मेजवानी घेऊन आम्ही पुन्हा येतोय मंगळवार आणि शुक्रवार सायंकाळी सहा वाजता. चुकवू नयेच अशी खमंग मेजवानी.
पोटे मसाल्यांची दुनिया आहे अद्भुत सारी. पोटे संडे मसाल्यांची टेस्ट आहे लय भारी. जिच्या हाताला आहे चव ती कुशल गृहिणी खरी. पोटे स्पेशल मसाल्यांची आहे किमया न्यारी. पोटे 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 मसाले. विसरून जा मसाले आता फक्त पोटे म्हणा. कुशल गृहिणींची एकच पसंत फक्त पोटे आणा. पोटे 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 मसाले.
स्वाद आणि जेवणातच नव्हे तर जीवनातही. सुपर मिक्स मसाला, स्पेशल गरम मसाला, तयार चिकन मसाला, तयार मटन मसाला, स्वादिष्ट भोजनाचे रहस्य पोटे मसाले, पनवेल.
खबरबातच्या खास बातमध्ये ब्रेक नंतर पुन्हा एकदा तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. आपण चर्चा करतोय Saturday Club Global Trust चे सचिव vijay Chavan यांच्याशी. विजयजी, मला सांगा की आता जो काही तुमचा कार्यक्रम होणार आहे उद्योगबोध, ह्या उद्योगबोध कार्यक्रमाचं स्वरूप नेमकं काय आहे?
उद्योगबोध दोन हजार सतरा हा तेरा जानेवारी आणि चौदा जानेवारीला मुंबई येथे होत आहे. तेरा जानेवारीला हा कार्यक्रम टिपटॉप प्लाझा ठाणे येथे होत आहे. तो दुपारी दोन वाजता सुरू होईल आणि या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. तसेच Saturday Club Global Trust चे अँबॅसेडर संदीप कुलकर्णी हे आहेत. तसेच या कार्यक्रमाला बरेच मुंबई आणि महाराष्ट्रातले उद्योजक इथे येणार आहेत.
बरं, मला सांगा, ह्या उद्योगबोध कार्यक्रमामध्ये कोणकोणते उद्योजक पाहुणे येणार आहेत आता?
या उद्योगबोधमध्ये कणेरी मठाचे प्रमुख स्वामी काड सिद्धेश्वर स्वामी ह्या या कार्यक्रमाला येणार आहेत.
अच्छा,
तसेच भरत दाभोलकर मार्गदर्शनासाठी आपल्याकडे येणार आहेत. तसेच मेक इन इंडियाचे जे नरेंद्र मोदी साहेबांचे जे मेक इन इंडिया थीम भारतामध्ये राबवली ते जगत जगत शहा येणार आहेत. तसेच जखोटिया, मिस्टर जखोटिया येणार आहेत. तसेच पितांबरीचे सर्वेसर्वा प्रभुदेसाई साहेब या कार्यक्रमाला मार्गदर्शन करणार आहेत. आणि ट्रस्टी तसेच Saturday Global Trust चे बरेच सगळे सर्व ट्रस्टी ह्या कार्यक्रमाला हजर राहणार आहेत.
आता जेव्हा तुमच्याकडे हे सगळे पाहुणे येतात, ज्या सॅटरडे ग्लोबल ट्रस्टमध्ये जे काही तुमचे उद्योजक उद्योजक आहेत सगळे, हे सगळं भारतीय आहेत, त्यांची एक वेगळी मानसिकता आहे उद्योजकाची, भारतीय उद्योजकांची.
बरोबर बरोबर.
त्याच वेळेला तुम्ही परदेशामध्ये जातात, परदेशातील उद्योजक तुमच्यापर्यंत येतात, मग अशा वेळेला तुम्हाला भारतीय उद्योजकांची मानसिकता आणि परदेशीय उद्योजकांची मानसिकता याच्यामध्ये तफावत जाणवते,
हो, नक्कीच तफावत जाणवते.
ती नेमकी कोणती?
ती ने नेमकी म्हणजे जे आपल्या देशामध्ये जी नियमावली आहे बिझनेस करण्याची आणि बाहेरच्या देशामध्ये जी बिझनेस करण्याची नियमावली आहे, ज्या पद्धतीने आपला देश जगामध्ये बिझनेस सोप्या सोप्या नियमामध्ये करण्याची जी जी नंबर लागतो तो नक्कीच भार परदेशामध्ये अजून नियमावली कमी आहे. आणि Saturday Club Global Trust हे महाराष्ट्र महाराष्ट्राच्या उद्योग मंत्र्यांबरोबर ऑलरेडी चर्चा चालू आहे. याच्यामध्ये जवळजवळ पहिले एखादा उद्योजक चालू करायचा असेल तर जवळजवळ पंच्याहत्तर नियम होते, ते आत्ता सॅटरडे क्लब आणि उद्योग मंत्र्याबरोबर यांच्यावर चर्चा करून ती पंधरावर आलेली आहे. हेच हीच मोठी अचिव्हमेंट आहे सॅटरडे क्लब ग्लोबल ट्रस्टची की महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये व्यवसाय मराठी माणसाने करण्यासाठी. याबरोबर हा दोन दिवसाचा उद्योगबोध होणार आहे. यामध्ये पहिल्या दिवशी हा कार्यक्रम टिपटॉप प्लाझामध्ये होणार आहे. तसंच दुसऱ्या दिवशीचा कार्यक्रम हा द ललित एअरपोर्टजवळ जे हॉटेल फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. हा दोन दिवसाचा कार्यक्रम असणार आहे आणि या कार्यक्रमामध्ये जवळजवळ चाळीसपेक्षा जास्त उद्योजकांचे स्टॉल्स लागणार आहेत आणि जवळजवळ अकराशे पेक्षा जास्त उद्योजक ह्या कार्यक्रमाला हजेरी लावणार आहेत.
भारतामध्ये आज जर आपण पाहिलं तर उद्योजकांमध्ये केवळ पुरुषांची मक्तेदारी राहिलेली नाही आहे, तितक्याच प्रमाणामध्ये स्त्री स्त्रिया सुद्धा ह्या उद्योजकामध्ये उतरत आहेत.
बरोबर,
आज स्त्रीचं जर आपण व्यक्तिमत्व पाहिलं, भारतीय स्त्रीचं, तर ते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अगदी सैन्य सैनिक म्हणून सुद्धा ती सीमेवरती जाऊन उभी राहिलेली आहे.
अगदी बरोबर, बरोबर.
मग अशा वेळेला जेव्हा उद्योजक म्हणून एका स्त्री तुमच्या तुमच्या क्लबमध्ये काम करते किंवा तुमचं तुम्हाला अटॅच करते, पण त्यावेळेला तिला तुम्ही कशा पद्धतीने तिला मदत करता?
नक्कीच सॅटरडे क्लब फक्त हा पुरुषांचा क्लब नसून याच्यामध्ये महिला विंगसुद्धा जो जोमाने काम करते आणि महिला विंगचे अध्यक्ष नेहा खरे ह्या लीड करतात आहेत आणि महाराष्ट्रामधल्या सगळ्या महिला उद्योजकांना सुद्धा एकत्र आणण्याचं काम केलेलं आहे. आणि आत्तापर्यंत जवळजवळ दीडशेपेक्षा जास्त महिला सॅटरडे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या मेंबर्स आहेत, सभासद आहेत. तसंच म्हणायला गेलं तर ह्या उद्योगबोधमध्ये सुद्धा महिलांना एनकरेज करण्यासाठी एक वेगळा सेशन्स ठेवले गेलेले आहेत आणि ह्या सेशनमध्ये कल्पना सरोज मॅडम असतील, तसेच रेवती रॉय ह्या मार्गदर्शन यांना करणार आहेत. म्हणून असं म्हणता येणार नाही की फक्त पुरुषांनाच ह्या क्लबमध्ये स्थान आहे, तर महिलांनाही इक्वली तेवढं स्थान दिलं गेलेलं आहे या.
नाही, असा तुमचा एखादा अनुभव आहे का की जेव्हा एक स्त्री उद्योजक उद्योग करण्यासाठी धडपडते पण तिला त्या काही गोष्टी तिला मिळत नाही आहेत, मग अशा वेळेला तुमचं क्लब मार्फत तुम्ही काय त्यांना मदत केलेली आहे?
ओके, हो, नक्कीच. तसं सांगायला गेलं तर आमच्याच कल्याण चॅप्टरच्या विनया जोशी म्हणून आहेत की त्यांना सुरुवातीला दोन लाखाचं कर्ज मिळत नव्हतं, तर त्याचबरोबर त्यांनी Saturday Club Global Trust join केलं आणि दोनच महिन्यामध्ये आमचे जे ट्रस्टी आहेत त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली एक एक स्पेशल रिपोर्ट बनवला गेला त्यांच्या व्यवसायाचा आणि तो बँकेकडे सबमिट केल्यानंतर त्यांना जवळजवळ एक करोडचं कर्ज त्यांना उपलब्ध करून दिलं गेलं आणि त्यामध्ये जवळजवळ त्यांनी पन्नास ते साठ लाख त्यांनी कर्ज घेऊन त्यांनी आता जोमात हा व्यवसाय सुरू केला गेलेला आहे.
आज भारता आज भारतामध्ये जर भारताचा विचार केला तर करायला गेलो तर बऱ्याच महिला उद्योजक आहेत, पण आपण भारताचा विचार नंतर करूया, पण महाराष्ट्राचा विचार करूया की महाराष्ट्रामध्ये अशा किती उद्योजक महिला आहेत की ज्या तुमच्या क्लबमध्ये आज तुमच्या सभासद आहेत?
आज तसं पाहायला गेलं तर आमच्या ज्या आजीवन ज्या सभासद आहेत त्या जवळजवळ दीडशे एक आहेत आणि ज्या कंटिन्युअस जे आमच्या वेगवेगळ्या मिटिंग्स होत असतात, जे म्हणजे साडे क्लबमध्ये जवळजवळ चोवीस मिटिंग्स होतात एका क्लबच्या, असे बावीस क्लब आहेत पूर्ण महाराष्ट्रभर आणि प्रत्येक महिन्याला आम्ही दोन वेळा भेटतो आणि या दोन वेळेला जवळजवळ सकाळी साडेसात वाजता आमची मिटिंग सुरू होते, साडेनऊ वाजेपर्यंत ही मिटिंग संपते आणि अशा विविध महिलांनी या क्लबमध्ये येऊन वेगवेगळ्या मार्गदर्शन घेतलेलं आहे. तसेच आमच्या क्लबमार्फत जे आमचं मुख्य कार्यालय आहे ह्या कार्यालयामधून प्रत्येक वीकला मार्गदर्शनाचे वेगवेगळे कार्यक्रम होत होत असतात. तसेच आम्ही मेंटरिंगचे काही सेशन्स आमच्या चालत असतात, जे की उद्योजकांनी व्यवसाय कसा वा वाढवला गेला पाहिजे, देशातच नाही तर परदेशात कसा हा व्यवसाय वाढवला गेला पाहिजे, असं एक इंटरनॅशनल बिझनेस सेल म्हणून आहे, ती काम करत असते. तसं या देशामध्ये जे लहान लहान उद्योजक आहेत, जे नवीन स्टार्टअप आहेत, त्यांना स्ट वेगवेगळ्या पद्धतीचं मार्गदर्शन केलं जातं, मेंटरिंग केलं जातं, मेंबर्स डेव्हलपमेंट प्रोग्राम्स आहे, त्यामार्फत सुद्धा आम्ही एकाने प्रत्येक महिन्याला असे सेशन्स घेऊन त्या उद्योजकाला त्याचा व्यवसाय कसा वाढीस नेण्यास मदत केली जाते.
बरोबर. मग आता नवीन उद्योजक जेव्हा तुम्हाला तयार करायचे असतील किंवा नवीन उद्योजकांना तुमच्याकडे उद्योजक उद्योगांकडे नवीन तरुणांना उद्योजकाकडे आकृष्ट करून घ्यायचं आहे, आपल्याला ओढून घ्यायचं आहे, त्यांना उद्योग करायला प्रवृत्त करायचं आहे, कारण आपली प्रतिज्ञा तीच आहे, आम्ही नवीन उद्योजक तयार करणार आहोत. अशा वेळेला तुमच्या हातून तुमच्या क्लबमार्फत असे किती उद्योजक तुम्ही तयार केलेत असं काही तुमच्याकडे काही गणित आहे?
हो, नक्कीच अशी त्याची लिस्ट आहे, पण एक तुम्हाला छोटंसं उद्योग एक छोटंसं एक्झाम्पल मी सांगतो. आमच्या Saturday Club Global Trust Andheri चॅप्टरचा वैभव बागुल म्हणून एक नवीन उद्योजक आहे, तो साधा एक फोटोग्राफर होता आणि तो ह्या क्लबमध्ये एक जस्ट एक आमच्या मेंबर्सने त्यांना इन्व्हाइट केलं आणि तो क्लबला क्लबची पहिली मिटिंग त्याने अटेंड केली. त्याच्यानंतर त्याला त्याच्या लक्षात आलं की क्लबमध्ये फक्त फोटोग्राफी एक छोटा व्यवसाय नसून तो एक मोठा व्यवसाय होऊ शकतो.
बरोबर
त्याचप्रमाणे त्यांनी चॅप्टर हेड्सना आमच्या अप्रोच केला आणि त्यांनी नोंदणी करून घेतली ह्या क्लबबरोबर.
बरोबर.
आणि आज तुम्ही पाहायला गेलं गेलं तर त्या एक छोटा फोटोग्राफर जो स्वतःला म्हणून घेत होता, आज त्या फोटोग्राफर बरोबर जवळजवळ पाच लोकांची टीम आहे आणि आज तो वेगवेगळ्या फोटोग्राफीमध्ये आज तो व्यवसाय मोठ्या प्रमाणात करत आहे.
विजय सर, निश्चितपणे उद्योग बोध ह्या कार्यक्रमातून तुम्हाला तुम्ही निश्चितपणे नवीन तरुणांना सुद्धा उद्योगाचा बोध तुम्ही देणारच आहात. पण आमच्या आजच्या कार्यक्रमाच्या मार्फत आमचे जे प्रेक्षक आहेत त्याच्यामध्ये असे काही उद्योजक बसलेले आहेत जो आपले कार्यक्रम बघतायत, त्यांना उद्योग करायचा अशी तरुण मंडळी आहेत, त्यांना तुम्ही काय संदेश द्या?
मी नक्कीच सर्व जे या या वाहिनीचे जे प्रेक्षक आहेत यांना, हे व्यावसायिक जे ही वाहिनी पाहतात त्यांना मी नक्कीच आव्हान करतो की Saturday Club Global Trust खरंच हा एक विश्वासार्ह क्लब आहे. या क्लबच्या उद्योग बोध दोन हजार सतराला आपण यावं. हा हा क्लब महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाला जो नोकरी करत आहे त्याला उद्योजक बनवण्याचं ध्येय घेऊन हा हा क्लब काम करत आहे.
विजयजी, जाता जाता मला एक गोष्ट अशी सांगा की आज जो नोकरी नोकरीच्या मागे धावणारा तरुण आहे, जो मराठी तरुण आहे, त्याला उद्योजकाकडे येण्यासाठी तुम्ही नेमकी कोणती टिप्स द्याल?
मी नक्कीच त्यांना ज्या तरुणांना मी नक्कीच सांगेन की आव्हान करेन की आपण Saturday Club Global ट्रस्टचे वेगवेगळी कामं ही त्यांच्या वेबसाईटवरती पब्लिश केलेले आहेत, वेगवेगळ्या सोशल मीडियावरती पब्लिश केलेले आहेत. आपण एकदा येऊन पाहावं, ऑनलाईन पाहावं, संस्थेच्या कार्यालयाला भेट द्यावी, तसेच कोणत्याही आमच्या ट्रस्टीजना अप्रोच करावं. आमचे महाराष्ट्रभर बावीस ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी कार्यालय आहेत, तिथं आपण संपर्क करावा. किंवा येणारा हा उद्योगबोध दोन हजार सतरा आहे, या उद्योगबोध कार्यक्रमात आपण येऊन पाहावं, कोणत्या कोणत्या संधी इथं उपलब्ध करून आम्ही तुम्हा सर्वांसाठी देत आहोत. आणि त्याच्यानंतर आपण एक स्वतःचा एक व्यवसाय निवडावा आणि तो व्यवसाय कसा मोठा होत आहे करायचा आहे, Saturday Club Global Trust नक्कीच तुम्हाला मदत करेल. तुम्ही मी सर्वांना आवाहन करतो की ह्या कार्यक्रमाला आपण सर्वांना येण्याची विनंती करतो.
तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आमच्या तरुणांना, आमच्या नवीन उद्योजकांना ह्या तुमच्या उद्योगबोध कार्यक्रमाची जी काही माहिती दिली त्याबद्दल तुम्ही तुमचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही समाजामध्ये खूप असं काही चांगलं कार्य करत असाल, तुम्हाला सुद्धा उद्योजक उद्योजक व्हायचं असेल किंवा तुम्हाला अजून काही विचारवंत व्हायचं असेल, तुम्ही अनेक विचारवंत तुमच्या आजूबाजूला असतील तर निश्चितपणे आमचे हे माध्यम तुमच्यासाठी उपलब्ध आहे. तुम्हाला आमच्या माध्यमातून समाजापर्यंत निश्चितपणे पोहोचता येईल, पण त्यासाठी आमचा पत्ता लिहून घ्या.
दोस्तों, हम इंटरनेट के माध्यम से जुड़े रह सकते हैं. हमारा ईमेल एड्रेस है khabarbaat at live dot in. Facebook पे हम मिल सकते हैं Facebook dot com slash khabarbaat. YouTube पे हम मिल सकते हैं YouTube dot com slash U N B Sumant. हमारा मोबाइल नंबर है nine eight six nine double zero nine four four nine.
तर पुन्हा भेटूया नवीन व्यक्तीसह नवीन विचार घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.